या गोपाळकाल्यासाठी आम्ही ग्रामपंचायततर्फे मोठ्या प्रमाणात सो सर्व सुखसुविधा देण्याचा प्रयत्न केला. त्या या ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, या सर्व सुखसुविधा वारकऱ्यासाठी उपलब्ध करून दिल्या होत्या. आज सकाळी पहाटे अडीच वाजल्यापासून प्रमुख मानाच्या पालख्या दिंड्या या या ठिकाणी येण्यास सुरुवात झाली. यानंतर या ठिकाणी सर्व ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर माऊली असतील, तुकाराम महाराज असतील, संत गजानन महाराज असतील, या सर्वच मानाच्या पालख्या या ठिकाणी गोपाळपूरला आल्याशिवाय त्यांची यात्रा पूर्ण होत नाही. त्यामुळे सर्व पालख्या या ठिकाणी आज पहाटेपासून यो गोपाळपूरला येत होत्या. सर्वांचे या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायततर्फे सर्व मानाच्या पालख्यांचे या ठिकाणी यथोचित सन्मान करून त्यांचे स्वागत करून त्यांना सर्व सुखसुविधा गोपाळपूर ग्रामपंचायततर्फे पुरवल्या आणि हा सोहळा या ठिकाणी आज पूर्ण होऊन सर्व पालख्या या ठिकाणी आता पंढरपूरहून आज ज्या त्या ठिकाणी मार्गस्थ परत होत आहेत. या ठिकाणी आज गोपाळकाला झाल्यानंतर सर्व पालख्या या मानाच्या परत त्यांच्या त्यांच्या गावी जात असतात. या ठिकाणी हा सोहळा अगदी व्यवस्थितपणे सुरळीत लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. सर्व गोपाळांनी गोड केला. गोपाळकाला गोड झाला, गोपाळांनी गोड केला.